चिपळूण मधील महेंद्र पर्वतावरील श्री परशुराम मंदिरासमोरील असलेल्या उंच डोंगरावरील दीपमाळेवरची पणती त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तिन्हीसांजेला पेटवली जाते. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी काही भाविक श्री क्षेत्र परशुराम मंदिरातून मशाल पेटवून त्या दीपमाळ असलेल्या डोंगरावर जाण्यासाठी निघतात. घनदाट जंगलातून वाट काढत लोक त्या उंच डोंगरावर पेटती मशाल घेऊन पोहोचल्यावर त्या दीपमाळेची पूजा करून मग त्या दीपमाळेवरील पणती पेटवली जाते. त्रिपुरारी पौर्णिमेला संपूर्ण चिपळूण शहर व आजूबाजूच्या गावातून ही उंच डोंगरावर पेटलेली पणती दिसते.
कोयती कोयती द्या कोयती.
डोंगरावरील दीपमाळेवरील पणती पेटवतानाचा हा व्हिडिओ नक्की बघा आणि लाईक, कमेंट, शेअर करा आणि मी कोकणवासी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
छोटे आहेत ना ते पहिले पेटवून घे.
ना ना बारके आहेत ना, त्याच्यात आत कापूर घातलाय.
हो ना?
आवाज जरा जोरात येतात.
ए, इकडे एकाने हे अमर अरमान इकडे दोघांचे हे डिश हे लाव. त्यामुळे सगळ्यामध्ये फरसाण आणि हे भर. अरे आणि सगळ्यांनी एक एक एकाने एक एक ये रे हे अरे ये राख इकडे ते खायला घे ना, ते फोटो नंतर काढ, पहिले खाऊन घे. इकडे इकडे हे अमन डिश डिश घे डिश. आणि पुढे खायला आणि सगळे इकडे सगळे एकत्र करा, सगळं वाटायला बरं पडेल. इथे इथे बाल्टी खाली ठेव. पेपर प्लेट कुठे आणलेत रे? पक्क्यामध्ये होता त्या बाहेर आहेत त्या. ते आणि सगळे इकडे आण रे, ते खाण्याचं आणि इकडे लावले की नाही रे पेपरचे आहे. हे घे रे. पहिले एक पेटी.
पेढे आणि खोबरं एकत्र करायला पाहिजे. ठीक आहे, ते सुरुवात करा, सुरू करा.
हम्म वेळ लागला हवा आहे ना थोडं.
ते एका एक नाव विचार करा, सगळ्या नावाच्या एकत्र. पेटणार पेटणार. ए ह्याच्यावर खालच्या डबऱ्यांनी वरती तेल होत आहे, पलटींच्या वरती दादा, त्या वरती तेल होत वरती, ते डबऱ्यान तेल होत वरती, वरती त्या पाहिजे ते पेटेल रे, त्या ह्याच्याने तेल आहे ना ते वरती ह्याच्यावर होत खाली. त्या डबरं उडव, डबरं त्या डबऱ्यान ते वरती ह्याच्यात वरती तेल होत वरती, वर वरती होत वरती.
ते कापड पातळ कर आणि पेटव, मग पेटल. ए यश, ते पातळ कर कापड एका साईडनी, मग पेटव.
थांब थांब एक मिनिट, ते तेल आहे ते पहिले ओतून गेले वरून सगळं खाली.
डायरेक्ट जाड नाही पेटणार.
ते थांब, ते पेटणार नाही ते त्याच्या. हा त्यांच्यावरती सगळ्यांवरती तेल होत.
तुझे बाहेर
नाही नाही, जाऊन दे जाऊन दे थोडंसं थांब. हा ते तेल नको वाचायला, मग भिजे भिजलेलं ते वरती तेल होतं सगळ्यांवरती.
भिजायला पाहिजे.
आता असू दे, आता पेटल. आता सगळे एकत्र कर पुढे तोंडाने असे तिरक्या करत्या पुढे जरा. ते त्या दोन बारीक आहेत ना ते मध्ये त्यांच्या.
हा, त्यांच्या मध्ये ठेवते आणि त्याला कापूर आहे त्याला.
हा ते बारके दोन आहेत या साईडला, हा ते मध्ये घ्या.
हा, त्याला कापूर लावतो.
हा बस, हा ओके. ते पुढे पुन्हा पेटवते इकडे इकडे पुढे लाव, पुढे लाव. हा एकदा पेटली की ते नॉनस्टॉप पेटवते. फरसाण होतं फरसाण घे पुढे. खायला लाजू नका रे, कमी पडलं तर परत
तिकडे दगड आहेत ना, त्याच्यावर नाही येऊ.
दीपमाळेवरचा हे व्हिडिओ, त्रिपुरा पौर्णिमेचा दीपमाळ उत्सव आपण साजरा करतो, त्याचा हा लाईव्ह व्हिडिओ. खाली घेऊन सगळ्यांचा एक ग्रुपचा काढूया सगळ्यांचा, उजेड पडतो इकडे.